वैष्णवी आगवणे आत्महत्या प्रकरणात सासरा राजेंद्र आणि दीर सुशीला दीर सुशील याला एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी, तर सासू, नणंद आणि नवऱ्यालाही एक दिवसाची कोठडी. राज्यभरात मुसळधार पावसाची हजेरी. Pune, अहिल्यानगर, Sangli सह मराठवाड्यात संततधार. नद्या नाले तुडुंब, रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. गेल्या पाच दिवसात मुसळधार पावसामुळे राज्यात सव्वीस जणांचा बळी, एकवीस जखमी तर बावीस प्राणी दगावले. तब्बल एकेचाळीस हजार हेक्टरवरच्या शेतीचं नुकसान. आचार्य अत्रे मेट्रो स्थानकानंतर आता वरळी मेट्रो स्थानकातही छत गळती. तिकीट काउंटरजवळ पाणी साठवण्यासाठी लावल्या बादल्या. मेट्रो प्रशासनाच्या कारभाराची पोलखोल. मुंबईच्या मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणी दिनो मोरियाची आज पुन्हा चौकशी. चौकशीसाठी दिनो आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात. मंत्री संजय शिरसाट यांनी मालमत्ता घोटाळा केल्याचा संजय राऊतांचा आरोप. संभाजीनगरमध्ये मुलासाठी केवळ सदुसष्ट कोटींना वेदांत हॉटेल खरेदी केल्याचा दावा. राहुल गांधी नाशिकमध्ये आल्यास तोंडाला काळं फासणार, ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडेंचा इशारा. सावरकरांबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही, दराडेंनी सुनावलं. मुंबई, ठाणे आणि पुण्यात भाजपकडनं स्वबळाची चाचपणी. शिंदे आणि अजित पवारांच्या भेटीनंतर अमित शहांच्या नेत्यांना सूचना. एकनाथ शिंदेकडून मुंबईत एकशे सात जागांची मागणी. ठाकरे बंधूंबाबत नारायण राणेंच्या वक्तव्यावर मनसे नेत्यांची नाराजी. लोकसभेला राणेंचा प्रचार ही चूक, मनसे नेते मनोज चव्हाण यांचं वक्तव्य. संभाजीनगरमधील अमोल खोतकर एन्काउंटर प्रकरणाचा तपास सीआयडीकडे. कुटुंबाच्या आरोपानंतर निर्णय. कुटुंबियांनी अखेर घेतला मृतदेह ताब्यात.